यांना कसं कळलं? ओवी मनातच बोलली. तुला कसं कळलं? नानाने आश्चर्याने विचारलं. असंच. आणि तो दोघांकडे दुर्लक्ष करत सराफाला बोलला, तुम्हाला ॲडव्हान्स मी आता देतो, राहिलेली रक्कम वस्तू न्यायला येईल तेव्हा देईन. वस्तू न्यायला मी नाही, नाहीतर माझा हा भाऊ नाना येईल. सराफाने पावती बनवली. रुद्रने ॲडव्हान्स दिला आणि ते दुसऱ्या सराफाच्या दुकानात गेले. तिथे गेल्यावर ओवी गुपचूप अंगठी पाहू लागली. तिने खूप वेगवेगळ्या डिझाईन्स होत्या. तिला त्यातील दोन आवडल्या. तिने दोन्ही घालून पाहिल्या आणि विशेष म्हणजे तिच्या बोटात दोन्ही बसल्या. तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. इतका वेळ त्या दुकानात टाइमपास करून एकही अंगठी आवडली नाही आणि इथे एका मिनिटात दोन अंगठ्या पसंत पडल्या आणि बोटात सुद्धा बसल्या. ती दोन्ही अंगठ्यांना निरखून पाहत होती. कोणती घ्यावी हे तिला कळेना. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून त्याने विचारलं, दोन्ही आवडलेत का? हो ना, ती अंगठीकडे बघतच हसत बोलली. मग दोन्ही घेऊयात, तो शांतपणे बोलला. नाही, नको, एकच पुरे. तुम्हाला दोन्ही आवडल्या असतील तर आपण घेऊयात. नको, ती पुन्हा तोंडातच पुटपुटली आणि पुन्हा नानाकडे सरकली आणि हळू आवाजात बोलली, नाना, तू त्यांना सांग, दोन दोन कशाला, एकच बास. तू सांग ना सरळ, माझ्याजवळ कशाला निरोप देतेस? तू सांग ना त्यांना, ती पुन्हा बोलली. त्यावर नाना रुद्रला हसत बोलला, अरे दोन बाजूला काढलेत नाही, त्यातील एक अंगठी, एक कुठली पण पसंत कर ना. तुम्ही बघा ना, तुम्हाला कोणती आवडते. त्या दोन्ही अंगठ्या रुद्रने तिच्यासमोर सरकवल्या आणि तिची दोन्ही बोटे अंगठ्यावर फिरू लागली. तिला दोन्ही आवडल्या. एक पसंत करणं अवघड वाटू लागलं. ती हात चटकन मागे घेत लगेच बोलली, तुम्हीच बघा, यातील एक चालेल? रुद्र किंचित गालात हसला आणि शांतपणे बोलला, या दोन्हीचं वजन करा. रुद्र नजर रोखून बोलला. कशाला? तिचा बारीक आवाज आला. त्याने त्या आवाजाकडे दुर्लक्ष केलं. सोनाराने वजन केल्यावर दोन्ही 2-2 ग्रामच्या होत्या. ठीक आहे, दोन्ही पॅक करा. ओवी नानाकडे आशेने पाहत होती. तो तिला हळू आवाजात बोलला, तो ऐकणार नाही, तू शांत बस. रुद्रने सराफालाच विचारलं, अजून काही घेतात का? पट्ट्या आणि जोडवी? नाना डोक्याला हात लावून बोलला, हो, ते तर विसरलोच, दाखवा पट्ट्या आणि जोडवी.
सराफाने पैजणाचा सेट काढल्यावर रुद्रला गौरीची आठवण झाली. त्याने पहिल्या नजरेतच एक पैजण बाजूला काढलं आणि ओवीच्या पुढे सरकवलं. ओवीच ते पैजण पाहत होती आणि रुद्रने तेच उचलून तिच्यापुढे ठेवलं. मलाही हेच आवडलं. तिचा पुन्हा लहान आवाज. ठीक आहे, मी पॅक करतो. सराफाने ते पैजण वजन करून पॅक केलं. सराफाने जोडव्याचा डब्बा तिच्यासमोर केला. रुद्रचा शांतपणे आवाज आला, तुमच्या पसंतीने घ्या. गावच्या ठिकाणी मोठी जोडवी वापरतात, त्यामुळे मलाही चालतील. असं बोलतच ओवीने डबा तसाच सराफापुढे सरकला. रुद्रने वैतागून नानाकडे पाहिलं आणि नजरेनेच बोलला, अशा का आहेत ह्या? नाना त्याच्या कानात हळू आवाजात बोलला, थोडी बुजरी आहे ती, तूच समज ना. रुद्रने एक नजर तिच्या पायाकडे टाकली. तिची नाजूक पण लांब बोटं पाहून तोच बोलला, जरा मध्यम आकाराची दाखवा. ओवी खाली बघत खांद्यावरून पदर घेऊन गुपचूप बसलेली. मगापासून रुद्रला तिने पाहिलेलं थोडा वेळ ओळखण्याचा प्रयत्न करत होती, पण तो उलगडत नव्हता. हे रागीट आहे तसेच समजून घेतात, पण लगेच रागवतात एवढं तर तिला समजलेलं. रागीट माणसांची भीती तिच्या मनात खोलवर रुतल्यामुळे तिला रुद्रच्या रागाची सुद्धा भीती वाटत होती. रुद्रच्या पसंतीने मध्यम आकाराची जोडवी तिने बोटात बसतील त्याच मापाने घेतली. बोटे लहान असल्यामुळे जोडवी घेतानाच खोडून घेतली. रुद्र पैशाचं बघत होता तोपर्यंत ती नानासोबत दुकानाच्या बाहेर आली. नाना, माझ्यामुळे किती खर्च झाला, तू आधीच का नाही सांगितलंस मला? ओवी तोंड वाढवून बोलली. अगं फक्त मंगळसूत्र घ्यायचं होतं, या बाकीच्या गोष्टी आत्ता ॲड झाल्यात. पण मंगळसूत्र तरी माझ्या आवडीचं का? त्याच्या आवडीचं चाललं असतं की. ती तशीच नाराजीने. असं कसं, तू घालणार म्हणजे तुझी पसंत नको? म्हणून तर बोलवलं ना तुला. पण त्यांची पसंत सुद्धा छान आहे की. ओवी सहज बोलली. अरे वा, तुला बरी पसंत पडली त्याची पसंत. नाना हसत बोलला. त्यावर ओवी ओशाळीने, नाना गप ना. नाना हसत बोलला, थट्टा करतोय मी. ओवी थोडी संकोचत बोलली, नाना एक बोलायचं होतं. नाना हसतच, बिनधास्त बोल. ओवी थोडीशी टेन्शनमध्ये बोलली, तुला माहीतच आहे, बाबा लहानपणीच गेले. दादांनी खूप मेहनत माझं लग्न लावून दिलं. स्वतःचं लग्न केलं. त्याच्यावर आधीच कर्ज आहे. मला आता पुन्हा त्याच्यावर कर्जाचा डोंगर वाढवायचा नाही. बरोबर, पण तुला नक्की काय बोलायचं आहे? नानाने गोंधळून विचारलं. ओवी पुन्हा त्याच सुरात बोलली, यांनी माझ्यासाठी इतकी खरेदी केली, मग त्यांना सुद्धा काहीतरी घ्यावं लागेल ना? चेतनला चेन आणि अंगठी घातलेली, पण यावेळी ते शक्य नाही. तिची काळजी ओळखून नाना तिला समजावत बोलला, ए ओवी, तू देण्याघेण्याचं टेन्शन घेऊ नकोस.
रुद्रला काहीच नकोय. श्रीमंत नसला तरी तो खाऊन पिऊन सुखी आहे. त्याला फक्त चांगली मुलगी हवी होती जी त्याच्या मुलाची आई होईल, त्याचं घर सांभाळेल आणि तू तशी आहेस. त्याच्यासाठी हीच मोठी गोष्ट आहे. नाही नाना, त्यांना नको म्हणून आपण काही घालायचं नाही हे मला बरोबर नाही वाटत. मी काय बोलते? ओवी काहीशी विचार करत बोलली. बोल. मी मुंबईला कामाला जात होते, त्यामुळे थोडीफार सेव्हिंग आहे माझी. त्यातून मी त्यांना अंगठी करू शकते, पण चेन जमणार नाही. तू सांग त्यांना, पुन्हा यावरून प्रॉब्लेम नको. ती पुन्हा टेन्शनमध्ये बोलली. लग्नामध्ये देणं घेणं किती महत्त्वाचं असतं. माणसापेक्षा सुद्धा महत्त्वाचं असतं. नाहीतर लग्नानंतर काळजाला घरे पडतील असे ऐकावं लागतं असा तिचा कटू अनुभव. त्यामुळे तीच काळजी घेत होती. पुन्हा तिच्यात ते सहन करण्याची ताकद नव्हती. अगं ओवी, प्रॉब्लेम कसला? तिच्या मनातील भीती ओळखून नाना तिला समजण्याचा प्रयत्न करत होता. पण ती पुन्हा टेन्शनमध्ये बोलली. तुला तर सगळंच माहिती आहे नाना. नाना थोडासा रागात बोलला. तो लुच्चा चेतन होता. आता तुझ्यासमोर मला शिव्या द्यायच्या नाहीत. नाहीतर. चेतनच्या आठवणीने घशापर्यंत आलेली गावठी रसरशीत शिव्यांची रांग नानाने ओवीसमोर आवरती घेतली आणि मोठा श्वास घेऊन पुन्हा तिला शांतपणे समजावत बोलला. तो चेतन होता. हा रुद्र आहे. हा थोडा खवाट आहे. पण. ओवीने लगेच काळजीने विचारलं, खवाट म्हणजे? नाना थोडासा हसला. ते तुला लगेच तुलाही कळेल आणि तू अजून रुद्रला ओळखलं नाहीस. तुला बघायचं आहे का? एक मिनिट. तोपर्यंत मागून रुद्र आला. नाना अचानक आठवल्यासारखं बोलला. रुद्र? अरे आपलं बोलणं तर झालंच नाही. कशाबद्दल? पिशवीमध्ये सगळे बॉक्सेस व्यवस्थित घेतलेत ना? चेक करत रुद्रने विचारलं. नाना सरळ मुद्द्याचं बोलला. अरे तुझ्यावरही काहीतरी घालावे लागेल ना? रुद्र लगेच त्याच्या बोलण्याचा अर्थ समजला नाही. म्हणजे? भुवईवर हलकीशी आटी आणत रुद्रने विचारलं. नाना सहज बोलल्यासारखा बोलला. म्हणजे? चेन, अंगठी असं काही. वेडा झालास का तू? त्याची काही गरज नाहीये. रुद्र जरा आवाज चढवून बोलला आणि नानाने सूचक नजरेने ओवीकडे पाहिलं. पण काहीतरी. ओवी बोलतच होती की त्याच आवाजात तिच्याकडे पाहत रुद्र बोलला. सांगितलं ना, मला काही नकोय. तुम्ही येणार आहात एवढंच पुरे आहे. नाना गालात हसला. रागातसुद्धा प्रेमाने बोलायला लागलाय रुद्र. बदलतोय चांगलं आहे. रुद्रने आवाज चढवल्यावर ओवी घाबरली. तिने खाली बघूनच हो म्हणून मान हलवली. नाना लगेच थोडासा हसत बोलला. तुला आत्ताच सांगितलं ना तो कसा आहे, तर असा आहे. म्हणजे ओवी नानाकडे बघून बोलतच होती की तिने तो शब्द ओठातच दाबवला आणि चमकून त्याच्याकडे पाहिलं. नाना हसत बोलला. सही पकडे है. रुद्र दोघांकडे आळीपाळीने पाहत कपाळावर आटी आणत बोलला. माझ्या माघारी माझ्याबद्दल काय बोलत होता दोघेजण? ओवी घाबरली. ती गोंधळून बोलली. काहीच नाही. खरंच हवं तर नानाला विचारा. नाना रुद्रकडे हसतच बघत बोलला.
कौतुक करत होतो तुझं. ओवी अपराध्यासारखी खाली बघत गुपचूप उभी राहिली आणि नाना लगेच विषय बदलत बोलला, बरं ओवी, तू कशी जाणार आहेस? कशी म्हणजे बसने. ओवी शांतपणे बोलली. लगेच रुद्रची रिॲक्शन. नाही, खूप वेळ वाट पाहावी लागेल. शौर्य घरी तुमची वाट पाहत असेल ना? नाना, तू सोड त्यांना. मी? नाना मोठ्या आश्चर्याने की त्याच सुरात रुद्र, मग मी कोण मी? त्या दोघांचं बोलणं ऐकून ओवी संकोचत बोलली, नाही नको, मी जाईन. झालं झिंग झिंग झिंगाट झिंग झिंग झिंगाट. त्या आवाजाने दोघेही दचकले. नानाचा मोबाईल वाजलेला. घरून आईचा फोन होता. दोघेही शांतच होते तरीसुद्धा तो त्यांना शांत करत बोलला, आता काही बोलू नका, आई आता शिव्या घालणार हे नक्की. त्याने कॉल उचलला आणि प्रेमाने विचारलं, आई जेवलीस का? पलीकडून नानाची आई भडकली, कशाला जेवू, तुझ्यासाठी थांबते की. म्हणजे तुझी वाट बघून बघून मला मसणात पोचवशील. नाना हसत मस्का मारत बोलला, आई आज रविवार होता ना, म्हणून तुझ्यासाठी वडापाव आणायला बाजारात आलेलो. नानाची आई पलीकडून चांगलीच भडकली, तुझा वडापाव घाल चुलीत, तुला जेवायची सुधबुध हाय का नाय? लगेच आलो मी. गेलायस, तुझं लगेच झालं नाही व्हय अजून? कशाला एवढी भडकतेस गं, मी का तुला घाबरत नाही. नाना हसत बोलला, मावशीकडं जायचं होतं, इसरलास वाटतं तू. फकस्त घरी ये, मग बघते तुला. आणि नानाच्या आईने रागातच फोन कट केला. फोन ठेवल्यावर नाना गडबडीत बोलला, मला निघायला हवं, मावशीकडे जायचं होतं, तुझ्या नादात विसरलो. यांना तर सोडून जा. रुद्र गडबडीत बोलला, तू सोड ना, अजून उशीर केला तर आई खरोखरच गेल्यावर शिव्या घालेल, मी निघतो आता. नाना गडबडीत बोलला, तू दुसरा पर्याय ठेवलाच नाहीस. ठीक आहे. दोघांनीही आपापल्या बाईक काढल्या. ओवीचा स्वभाव पाहता दोघांनीही तिला तिचं मत विचारलंच नाही. रुद्र बाईक घेऊन तिच्यासमोर येऊन उभा राहिला. ओवी एकदा त्याच्याकडे तर एकदा त्याच्या बाईकच्या सीटकडे बघत होती. शौर्य झाल्यापासून ती बाईकवर बसलीच नव्हती. चेतनसोबत सुद्धा एक दोन वेळीच बाईकवर बसण्याचा योग आलेला, पण तेव्हाही चेतनने तिच्या खानदानाचा उद्धार केलेला. तो अनुभव बरा नसताना आता डायरेक्ट रुद्रसोबत बाईकवर बसणं म्हणजे तिला थोडं अवघड वाटत होतं. स्वतःचं अवघडणं सांभाळत ती ओवी रस्त्याच्या कडेला उभी असताना तिचे सहज लक्ष रस्त्याच्या पलीकडे गेलं तर गावातील दोन बायका तिच्याकडे बघून कुजबुजत होत आहे असं तिला वाटलं. हे पाहून ती जास्तच अवघडली. खांद्यावरचा पदर नीट करत नजर खाली ठेवून ती अवघडल्यासारखं उभी राहिली. रुद्र बाईक घेऊन तिच्यासमोर उभा होता. ती आता बसेल नंतर बसेल तिची वाट पाहून 5 मिनिटांवर त्याने लगेच विचारलं, बसणार आहात का? त्याच्या आवाजाने ती एकदम दचकली. तिने एकदा तिरप्या नजरेने त्याच्या रस्त्याच्या पलीकडे उभ्या.
असलेल्या त्या दोघींकडे पाहिलं आणि मान अजून खाली घालून तिथेच अवघडल्यासारखी उभी राहिली. तिचं लग्न ठरलेलं अजून गावात माहीत नव्हतं. त्यामुळे असं परपुरुषासोबत तिला पाहून त्या कुजबुजत असतील असा तिचा अंदाज होता आणि त्यामुळेच ती जास्त अवघडली. बसायला सांगून सुद्धा ओवी पुतळ्यासारखी तशीच उभी हे पाहून रुद्र वैतागला. त्याने मागे वळून पाहिलं. नाना अजून तिथेच होता. त्याने बाईक वळवली आणि नानाजवळ गेला. काय रे? त्याला तिथे बघून नानाने गोंधळून विचारलं. रुद्र थोडा वैतागून बोलला. तू सांग ना त्यांना जरा स्पष्ट बोलत जा म्हणावं. अरे पण झालं काय? बोलतच नानाने मागे वळून पाहिलं. ती खांद्यावरून पदर घेऊन पुतळ्यासारखी खाली मान घालून उभी होती. मी गाडीवर बसायला सांगितले तर या पुतळ्यासारख्या उभ्या आहेत. हो किंवा नाही काहीतरी बोलावं माणसानं. रुद्र जरा रागात बोलला. जरा थंड घे, मी बोलतो तिच्याशी. नाना रुद्रला बोलला आणि गाडी वळवून ओवीजवळ आला. त्याला पाहून ओवीला थोडं बरं वाटलं. ओवी, रुद्रसोबत घरी जा. तो सोडतोय ना तुला. नाना बोलल्यावर ओवी रस्त्याच्या पलीकड असलेल्या बायकांकडे बघत काळजीने बोलली. नको नाना, माणसं नावं ठेवतील. मग कशी जाणार आहेस घरी? मी जाईन तशीच. तू कोणाचा विचार करू नकोस. तू तुझ्यासोबत जा, ऐक माझं. अरे नाना, तेवढंच कारण नाही ओवी टेन्शनमध्ये बोलली. मग अजून काय कारण आहे? मला बाईकवर बसता येत नाही. ओवी पुन्हा टेन्शनमध्ये. नाना हसला. गंमत करतेस का? ओवी टेन्शनमध्ये बोलली. मी खरंच सांगते, माझं लग्न झाल्यानंतर दादाने बाईक घेतली तोपर्यंत कोणाच्या बाईकवर बसलेच नाही आणि लग्न झाल्यावर एकदा दोनदा चेतनच्या बाईकवर बसलेले, पण मला बाईकवर बसता येत नाही म्हणून ओरडा सुद्धा खाल्लेला. त्यानंतर पुन्हा कधी योग आलाच नाही बाईकवर बसायचा. नानांनी शांतपणे तिचं बोलणं ऐकून घेतलं. तो तिला समजावत बोलला. ठीक आहे, मी बोलतो रुद्रसोबत, तू काळजी करू.